रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या यशस्वी 11 वर्षांचा कार्यकाल पूर्ल्यामध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे नेते हे पत्रकारांशी वार्तालाप करत आहेत. त्या आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे आपल्याशी हितगुज करण्यासाठी, वार्तालाप करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि या पत्रकार परिषदेसाठी सांगली जिल्हा ग्रामीण व शहर यांच्या वतीनं स्वागत करतो आणि आदरणीय पालकमंत्री चंद्र
काश्मीरमधला जो ब्रिज त्यांनी उद्घाटन केलं त्याची तर सगळ्या जगामध्ये वाहवा झाली. काश्मीरमध्ये आतंकवाद मोठ्या प्रमाणावर असताना कमी झाल्यानंतर मध्ये मध्ये डोकं वर काढताना एवढं मोठं काम सलग पूर्ण करणं हा मोठा विक्रम आहे, सोपं नाही. नक्षल विषयामध्ये जवळजवळ ह्या देशातला नक्षल हा संपवत आणला. रोज आपण बातम्या वाचतो आहोत. प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या गडचिरोली, ठाणे जिल्ह्यातला आदिवासी, नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी या भागातला नक्षलवाद केव्हाच संपला. पण नक्षलवाद प्रामुख्याने छत्तीसगडमध्ये काही जिल्ह्यांमध्ये होता. त्या जिल्ह्यांमध्ये ज्या प्रकारची मोहीम चालली आहे, 200-200 नक्षलवादी उडवले जात आहेत, हजार हजार नक्षलवादी आत्मसमर्पण करत आहेत. असं इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून शेवटी नक्षल निर्माण केव्हा होतो तर आमचा विकास नाही झाला. तर त्यांनी या सगळ्या आदिवासी भागामध्ये रोड्स केले. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक स्टील प्लॅन्ट जो आला तर एका स्टील प्लॅन्टमध्ये गडचिरोली जिल्ह्यामधला युवक नोकरी नाही, नोकरी हवी आहे, नोकरी नाही राहूच शकत. 21,000 कोटी इतकं राज्याचं सुद्धा हळूहळू हळूहळू GSTचं उत्पन्न एका स्टील प्रोजेक्टने वाढेल.
मध्ये विमान अपघात होतो, त्याचा पण राहुल गांधींनी संशय व्यक्त केलेला आहे.
असं आहे की काही जणांना प्रश्न उपस्थित करणे आणि पळून जाणे एवढंच माहिती. हां, हे काय करतात मग आता समजा त्यांनी वेगवेगळ्या पक्षाच्या खासदारांना पाठवलं तर यांनी यांच्या खासदारांना विरोध केला, तुम्हाला माहिती आहे. काही लोकांचं काय झालेलं आहे, संजय राऊत आहेत त्याच्यामध्ये, हां म्हणजे सगळे एकमेकाचे भक्त आणि एकमेकाचे शिष्य आणि एकमेकाचे गुरु आहेत की त्यांनी काही आपण काहीच करायचं नाही.
ऑपरेशन सिंदूरबद्दल राहुल गांधींनी बऱ्याच शंका उपस्थित केल्या, त्याचे काय उत्तर अजून
त्यांचं तेवढंच काम आहे, त्यांचं तेवढंच काम आहे. असं आहे, 142 कोटी लोक भारतामध्ये आणि 3 कोटी लोक जगामध्ये, 15 लाख तर कॉलेज स्टुडंटच विदेशात आहेत, पण 3 कोटी लोक इन जनरल, असे 145 कोटी लोक जे म्हणतात ते खरं का राहुल गांधी म्हणतो ते खरं का संजय राऊत म्हणतात ते?
त्यांनी जो प्रश्न विचारलाय, राफेल किती सरकारनं अजून उत्तर दिलं नाही.
त्याचं त्याला बघा, मोदीजींचं मगाशी मी एक वैशिष्ट्य, मोदीजींचं एक वैशिष्ट्य मी आधी मांडलं, आता दुसरं वैशिष्ट्य मांडतो.
पडली नाही पण असं म्हणले, किती पडली हे पण सांगितलं.
ते अशा प्रकारच्या टीकेला उत्तरच देत बसत.
तुम्ही दादा, आता ही प्रेसनोट तुम्ही.
ते म्हणतात माझं काम मी करतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय केलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये देशाची अस्मिता जागृत करणं, देशाच्या अस्मितेसंबंधित अनेक विषय हे पूर्ण करत आणले. पाकिस्तानला धडा शिकवणं असेल, काश्मीरमधला आतंकवाद संपवणं असेल, राम मंदिराची निर्मिती करणं असेल, असं असेल. या दोन्ही वेळेला सायमल्टेनियसली देश आर्थिकदृष्ट्या क्रमांक एकला कसा जाईल असा प्रवास सुरू केला. त्यातून आपण 10व्यावरून 5व्यावर आलो आणि नजीकच्या काही दिवसातच आपण जपानला मागे टाकून चौथ्यावर येऊ आणि जर्मनी आणि आपण जे तिसऱ्यावर आहेत, चौथ्यावर आहेत, म्हणजे आपण पाचव्यावरून चौथ्यावर जाऊ. तिसऱ्यावर असणारे जर्मनी आणि आपण यातलं अंतर खूप कमी आहे, त्यामुळे नजीकच्या काही दिवसात आपण तिसऱ्यावर जाऊ. दुसरा आणि पहिला चीन आणि अमेरिका यातलं आपलं अंतर मोठं आहे, आपल्याला जाणीव आहे. आणि म्हणून आपण 2047 म्हणतो. देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होता होता देश आपल्याला जगामध्ये आर्थिकदृष्ट्या एक महासत्ता बनवता येईल का? लोकशाहीतलाच नाही तर संपूर्ण जगातला रेकॉर्ड आहे. इतकं सलग कधी कोणी ज्याला म्हणतात की हायेस्ट पोझिशनवर कधी राहत नाही, सलग वारंवार राहिले. याचाच अर्थ लोकांना त्यांनी घेतलेले निर्णय, लोकांना त्यांनी तयार केलेल्या योजना, लोकांना तरी मिळत राहिली आणि इतक्या मोठ्या कालावधीसाठी ते उच्च पदावर राहिले. त्यांच्या स्वभावाची म्हणजे त्याच्यात माझा अहंकार नाही, पण हा एक वेगळा अँगल आहे की हा पहिला नेता असा की ज्याने एक कारण असं झालं असेल की सातत्याने दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी सातत्याने मन की बात, मन की बात जे ऐकतात.